बाई किरण दारात आली, नवी पहाट झाली ग, अंबरी रवी राजा आला. आली प्रभाई उजळून आली ग, सांगते निघा ग बाजाराला. शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा,
शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा.
अरे क्या बात है, क्या बात है. सोडली रात टाकून एकात, तिथं उजळला सोनेरी पात,
तिथं उजळला सोनेरी पात, तिथं उजळला सोनेरी पात.
करू सुरुवात या जीवनात, किलबिल पाखरांची रानावनात,
किलबिल पाखरांची रानावनात, किलबिल पाखरांची रानावनात.
शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा,
शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा.
बाई किरण दारात आली, नवी पहाट झाली गे, अंबरी रवी राजा आला. आली प्रभाई उजळून आली गे, सांगते निघा ग बाजाराला. शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा.
दारात
आली नवी बाजार झाली ग, आली नवी बाजारा आली रबाई उजळून आली ग, सांगते निघा ग बाजाराला. शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा, शृंगार आवरा सयानो, शृंगार आवरा.
थांब वाकड्या, थांब, गडबड करू नकोस, मारतील.
ए, पेंद्या!
थांब थांब, पोटभर.
अरे हा काय? अरे धरून मुस्कटाव काढून दिलाय.
अरे केवढी आहे बघ, यांना शिडी लावा लागेल, शिडी शिडी.
हा? अरे लय भारी आहे.
भारी आहे.
हा?
हॅलो
अरे तुम्ही लोक काय घाबरू नका. अरे आपला काम धावून थांबला.
हॅलो, मावशीबाई, जयेश तळवणकर यांचं नाव घ्यायचंय. इकडे ये, इकडे ये. वा, कोयना धरण आलाय, कोयना धरण.
मला देऊ काटे.
तुला नको दे.
अरे काय?
बर, जयेशराव कुठे आहेत? निवडणुकीला उभे आहेत का? बर, जयेशरावांचं घेते.
दे ना, दे.
बर, विरार ते नालासोपारा पेरली होती लसूण.
लसूण लसूण हा, ऐका.
तू जरा जास्तच बोलते बरे जरा बरे. जयेशराव, जयेशराव, जयेश नाव आहे ना? विरार ते नालासोपारा पेरली होती लसूण, जयेशरावांचं नाव घेते बिअर बार मध्ये बसून.
वा ओ जयेश, जयेश हाय ना? जमल ना? जमल जमल ना? नाही. अरे पेंद्या, ए पेंद्या.
धन्यवाद रसिको. रसिकांच्या मनापासून आलेले पारितोषिक यशवंत नावले, यशवंत नावले, गाव बोरगाव यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच जांगल्य प्रसन्न, जांगल्य प्रसन्न यंग बॉईज यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच रसिक विश्वनाथ पोमेंडकर, रसिक विश्वनाथ पोमेंडकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच योगेश सावंत, योगेश सावंत, यांच्याकडून शाहीर संदीप सावंत यांच्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच ऐश्वर्या सावंत संदीप सावंत यांची फॅन, ऐश्वर्या सावंत संदीप सावंत यांची फॅन यांच्याकडून गवळणीसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच अमित बनकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो. त्याचप्रमाणे प्रशांत शिंदे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय.
होय. अरे तुम्हाला झालं रे कसं काय?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ये मावशे, ए मावशे, अगं बाय तुझ्या पोरीला मागे घे. ती बघ, अरे ती पुढच्या स्टेशनवर उतरली, तिला मागे घे जरा, तिला विरारला घे. अरे फाकड्या, मगापासून मावशीन सगळ्यांचं घेतला नाव, नाव
एका एकाचं घेतलंय पण मी.
जयेशचं घेतला, महेशचं घेतला, सुरेशचं घेतला. अरे काय काय नाव नाव नाही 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 म्हणून नेवर तुम्हाला जमतं जमतं नाही नाही. अरे फाकड्या, अरे मावशीला सांग तुझं एखादं झकास नाव घे बघू.
घेऊ का तुझं?
घे घे घे.
मावशी, मावशी काळजी घ्या आता. ऐक आता तुझं घेते.
थांब थांब.
बरा पेंड्या तुझा घेते. बॉयलर कोंबडीची पांढरी पांढरी पिस, बॉयलर कोंबडीची पांढरी पांढरी पिस,
याची आताच पडली पिस.
पेंद्याला बघू दे फुलेला खाली रताळ दिस.
तुला मेल्या वाटाणे. अरे मेली मावशी नाव पण नाही घेते.
नाव घालवलंस.
अरे खायला मग काय सगळं उघड की सांगतो.
अरे सांग म्हणा.
सोड सोड आता.
अरे पण तिला समजाव, रताळा दिसत काय माझा म्हणा भाजीचा धंदा आहे म्हणून रताळं ठेवलं होतं. तुझी नजर रताळ्यावर गेली त्याला मी काय करणार? टमाटो होतो, काकडी होतो, घेवडं होतो आणि केवढं होतो, तो नाही बघितलास तू, रताळाच बघितलास. मावशीला रताळं लय आवडतं. पेंद्या, तू पण एक मावशीचं नाव घे बघू. नाही अरे घालवलं, घेतो ना.
तुला येते.
ए बाबू घे, माझं घे आता.
आज गणेश जयंती आहे, पण जाऊ दे, थोडस वेगळं नाव घेऊ. वाटाण्याची केली भाजी, वाटाण्याची केली भाजी, मावशीच्याच नावामध्ये यमकामध्ये जरा घेऊया. वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून. वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून. आणि मावशी तुझं फाकड्या नाव घेतो याला बसून.
हॅलो हॅलो,
कुठे बसून माहितीये मावशी?
अमित मंदारकर, अमित मंदारकर यांनी मावशीसाठी 200 रुपये दिलेले आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे नाव घ्यायचं आहे.
हा घ्या, ह्यांचं घ्या, ह्यांचं पण घ्या, घ्या गॅलरीत ना.
बर, आता वरती बसलायत ना, नाव पण तसंच घेते बघा.
तुमचा इन्स्टा आयडी द्या ना, इन्स्टा इन्स्टा फेसबुकला आहो, फेसबुकला आहो, आम्ही पण आहो. ही बघ अन्नाची शेवंता, ही रात्रीचा खेळ चालेल, हिचे काय काय चालेल. बाई लाजू नको, घाबरती पोरा बघ. अगं वासाडी बोलली तुमच्यावर. अरे हा अक्का विराळा नाला सोपारा इकडे झाला वाटतं. मावशी घे नाव घे,
खोबऱ्याच्या वड्या करते जोरात जोरात किसून, खोबऱ्याच्या वड्या करते जोरात जोरात किसून. अहो अमितराव, कशाला मला पैसे देताय गॅलरीत बसून?
हॅलो, त्याचप्रमाणे सुशांत शिरकर यांच्याकडून मावशीच्या नावासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने एक छानसं नाव घ्यावं.
पैसे वाढवा, पैसे वाढवा, 100 रुपये नाव येत नाही, महाग झालं. पैसा वाढवा, पैसे वाढवा.
सुशांत शिरकर, सुशांत शिरकर,
ओ बुवा तिकडे बघा, आला आला आला, पैसे आले, पैसे आले, पैसे आले.
नाव काय, नाव काय?
सुशांत शिरकर.
बरं, सुशांतरावांचं घेते. हा, घेते घेते घेते.
घ्या घ्या घ्या, तू सगळ्यांचं घे, सकाळपर्यंत नाव घे.
धावत धावत आला घोडा, धावत धावत, बाई वाजवायचं जरा थांबवा. धावत धावत आला घोडा, त्याच्या मागून आली घोडी. धावत धावत आला घोडा, त्याच्या मागून आली घोडी. अहो सुशांतराव, बघताय काय, तुम्ही दिलेली घातली मी साडी. हे जरा शांत नाव झालं ना. ये.
संपलं काय का? हाय
अमित बद्दरकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
बुवा, कोपऱ्यावर बघा, कोपऱ्यावर बघा, तिकडच्या मेढीत हात येतोय. कोण कर? शिरकर. वा वा. सुजय, सुजय या मावशी या. सुरेश, सुदेश,
सुदेश शिनकर ना? सुदेश, सुदेश. बर. अजगरात मजगर, मजगरात टाकी, अजगरात मजगर, मजगरात टाकी, टाकीत गहू, गव्हाला लागले टोके. सुदेश रावांचं नाव घेते, घेऊन आले बिअर बार मधून 25-25 बिअरचे खोके.
हॅलो हॅलो हॅलो, प्रकाश गीते यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी दिनेश मुसळकर निर्मित कोकण कला मंच त्यांचे अत्यंत आभारी आहोत.
ए मावशी, मी 100 रुपयासाठी नाव घेणार नाही, पैसे वाढवा.
डिमांड वाढली, डिमांड ना, बरोबर बरोबर. मागायचा जमाना आहे. एक बिंदी बघा तिची, कानातलं बघा, बांगड्या बघा, सात शृंगार बघा. या पोरीला माहिती असेल 100 रुपयात काय अप्पर लिप्स उप्पर लिप्स अप्पर होत नाहीत ना, आयब्रो फायब्रो होतात काय? नाही ना. मग ह्यांना किती करावं लागेल असेल? वाढू देत, वाढू देत.
चला बोली लावा लवकर लवकर.
अरे पेंद्या इकडे मगापासून बघतोय, ह्याचं घे त्याचं घे, ही पुढं ती पुढं. चल बाबा पेंद्या जा, त्या गवळींना विचार तुम्ही आलेला कुठून आणि जाणार कुठे.
आता बघतोय
पेंद्या जा आणि त्या मावशीला विचार.
आता विचारता.
हा
अरे तिला जाऊनच देत नाही आता बघ तू. ए मावशे,
काय रे मेल्या, हे खाली का करते सारखे?
अगं मावशे माझा खाली काय एवढ्या लेवल आहे मी, तू एवढ्या आहेस
हॅलो हॅलो, रसिका हो, लक्ष असू द्या.
काय बोलतेस
प्रकाश गोतावडे ओडी, गाव राजापूर, तालुका राजापूर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी दिनेश मुसळकर निर्मित कोकण कला मंच आपलं अत्यंत आभारी आहोत, अत्यंत आभारी आहोत.
ए मावशे,
पेंद्या विचार रे बाबा लवकर, लय वेळ.
त्या मावशे तुला बाजाराला जाता येणार नाही.
हो
अगं इकडं पोरा उभी आहे, तू इतका गेली तर ती तुला काय पुढे जाऊ देणार नाही.
आणि इकडं बघ मावशी, बघ ही वय घातलेली आहे वय. आणि इकडं बघ ही सगळी भरणार जमीन गेलेली आहे, तू काय एकंड जाणार नाही.
मी काय म्हणते, इकडची वय मी तोडू शकते,
हा काय म्हणते?
हा,
इकडची वाईट आहे, कुठाची नाही बाजार.
पण मावशी तुला बाजारी जाता येणार नाही.
कशावरून?
कृष्ण देवांच्या हुकमावरून
आणि हे सांगणारे तुम्ही आहात तरी कोण?
आम्ही कृष्णदेवांच्या
कोणचे?
संगतीचे तुला
याला सवतीचा कुठे
तुला हलकारे आज कांचे केलं म्हणजे
सवतीचा म्हणतो. अरे सवंगडी सवंगडी आम्ही कृष्णदेवांचं
कृष्णदेवांचे सवंगडी.
आणि कृष्णांच्या हुकमावरून तुला पुढे जाता येणार नाही.
तुमच्याकडे काही कायदा वगैरे आहे का?
थांब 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 पेंद्या, त्याच्याच का ह्याचे कांदे मोठे आहेत, कांदा नाहीस.
मावशे
अरे ओळख होय, पॅन कार्ड,
आलाय वाटत.
PAN card, PAN card.
अरे वासाड्या.
मग सांग मावशी. हाय हाय ऐक ऐक मावशी, ऐक काय ऐक.
तीन तळे सप्त पाताळ शर गोकुळा, तीन तळे सप्त पाताळ शर गोकुळा, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ.
Hello hello.
त्याने धावाचा मांडीला चेंडू फळीचा, त्याने धावाचा मांडीला चेंडू फळीचा.
तो हात काढिया नाग नाही तो, तो हात काढिया नाग नाही तो.
फाकड्या, सांग मावशीला, आमच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला इथं बसावंच लागेल.
मावशे, ऐकाच काय?
हॅलो, दीपक सुर्वे मंडळाचे अध्यक्ष, या मंडळाचे अध्यक्ष दीपक सुर्वे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने एक छानसं नाव त्यांचं घ्यायचं आहे. दीपक सुर्वे, दीपक सुर्वे.
गणपतीच्या पुढ्यात अगरबत्तीचा पुडा, गणपतीच्या पुढ्यात अगरबत्तीचा पुडा, दीपकरावांचं नाव घेते, भरते सौभाग्याचा हिरवा चुडा.
ए मावशे,
हा
अगं मावशे, अगं आता मावशे तुला बसायला लागलं काय काय ऐकलाच मावशे.
बर
अगं मावशे, काय म्हणजे आता तुला इथं बसायला लागलं कृष्णाच्या उपमा
बर पोरीनो, मी काय म्हणते, त्या मेल्यांच्या सांगण्यावरून नाही दमल्या म्हणून थोडा वेळ बसूया.
काय पण करा मावशे, पण बसाच.
बर,
त्याचा हा असा राहायचा करत नाही मावशे, माहिती नाही.
आपली बसायची पद्धत माहिती आहे ना? बर, घेते का मी?
हा.
1 2 3. बसल्या.
अगं मावशे, एवढ्या फटकन बसल्या खाली, पण तू का आपली अशीच उभी राहिलेली?
माझं वय झालंय ना, माझं वय झालंय.
वय झालाय मावशी. नाही मावशे, काय मला सांगून तर माहिती नाही मावशे, तुला पण बसायलाच लागेल. नाही बसत?
हॅलो.